नमस्कार मित्रांनो, आज आहे मी बदलापूरमध्ये आणि बदलापूरमधून निघतो आज कर्नाटक या ट्रिपसाठी. तर कर्नाटकला हम्पी खूप फेमस आहे. तर हम्पीसाठी 2 दिवसाची माझी ही जर्नी आहे. तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे काय पाहिलं आणि काय पाहण्यासाठी आहे हम्पीबद्दल. आत्ता म्हणजे विंटरमध्ये खूप प्रचंड क्राऊड तिकडे जातं. तर नेमकं जे लोक गेले नाहीत त्यांच्यासाठी की नेमकं काय आहे हम्पीला, काय पाहणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. एक तुमचं व्हिजन क्लिअर होईल. 5 वाजता मला वाशी स्टेशनवरून गाडी आहे, बस आहे, बस थ्रू जातो आहे. ॲक्च्युली तुम्हाला जायचं असेल तर हॉस्पेट ट्रेन देखील आहे दादरवरून, रोज निघते ती संध्याकाळी. पण तिचा प्रॉब्लेम असा आहे की ती दुपारी तिकडे 12 वाजता पोहोचते आणि इंडियन रेल्वे तर तुम्हाला माहिती आहे नेहमी लेट होतात, म्हणजे तो तुमचा पूर्ण दिवस एक खराब होऊ शकतो. त्यासाठी मी बसने जातो आहे. बसचं थोडंसं तुम्ही सकाळी एक 8पर्यंत तुम्हाला 8-8:30पर्यंत बस सोडते, त्यानंतर तुमचा पूर्ण दिवस तुम्हाला यूज करता येतो. तर त्यासाठी 2 दिवसामध्ये हम्पी प्लॅन कसा करू शकता तुम्ही, त्याचा मी प्लॅन दाखवणार आहे तुम्हाला. आणि मंडेला मी पुन्हा 10 वाजता मुंबईत येणार, म्हणजे मंडेचा पूर्ण दिवस माझा वर्किंग असणार ऑफिसचा. तर असा काही प्लॅन आहे आणि सॅटर्डे संडे 2 दिवस मी कव्हर करणार आहे. तर चला कनेक्ट राहा माझ्यासोबत, भेटू आपण लवकरच. Good morning. आत्ता एक 10 ते 12 किलोमीटरनी मला उतरायचं आहे. आता हे बसमध्ये आहे. इकडे आम्ही स्टॉपला उतरलो आणि इकडून आम्हाला अशा ऑटोमध्ये चालवलं आहे. हे साधारण अशी ऑटो असतात इकडे. तर यामध्ये एक 7-8 लोक बसू शकतात. वरती बॅग्स वगैरे ठेवायला जागा आहे मस्त. आणि पूर्ण आमचा हा 2 दिवसाचा प्रवास या ऑटोमधूनच होणार आहे. सकाळी हम्पीला उतरल्याक्षणीच एक वेगळीच फिलिंग आली. हवा थंड, रस्ते शांत आणि आजूबाजूला पसरलेली शेतं, दगडी डोंगर आणि सोनेरी प्रकाश. हॉटेलकडे जाताना वाटत होतं हा प्रवास फक्त एका जागेचा नाही, काहीतरी खास अनुभवाच्या सुरुवातीचा आहे. हम्पीचा हा सकाळचा जादुई माहोल एकदा पाहिलात की मनात कायमचा बसतो.
आम्ही येऊन या हॉटेलमध्ये थांबलो आणि हॉटेलमध्ये अशी सोय काय तर रात्री डिनर वगैरे आमचा इकडेच होईल. आणि या ऑटो रिक्षा म्हणजे छान आहे हॉटेल, छोटंसं आहे. आणि ह्या ऑटो आणि बाजूलाच असे डोंगर आहेत आणि वेगळ्याच प्रकारचे डोंगर आहेत इकडे. म्हणजे तुम्ही पाहू शकताय की हे अशा दगडांचे डोंगर आहेत. आपल्याकडं जसे महाराष्ट्रात डोंगर असतात तसे नाही आहेत. आणि छान प्रॉपर्टी इकडे एकदम, म्हणजे हे पहा मस्त डोंगरामध्ये तुम्हाला इकडे राहायला मिळेल. येथील बहुतेक हॉटेल्स आणि कॅफेज अगदी सिम्पल, नॅचरल आणि इको फ्रेंडली स्टाईलमध्ये बांधलेली आहेत. बांबूचे huts, river view cottage, open air sitting हे सगळं हम्पीचा अनुभव आणखी मस्त बनवतात. इथला वाईब अगदी फ्री, रिलॅक्सिंग आणि फ्रेंडली आहे, जिथे वेळ थोडा थांबतो आणि मन खूप हलकं वाटतं. आणि ही रूम मस्त आहे, ठीक आहे, 3-4 लोकांसाठी एकत्र. आता फ्रेश व्हायचं पटकन आणि 10-15 मिनिटात आणि आपल्याला जायचं आहे ब्रेकफास्ट करायला. ब्रेकफास्ट करून आपण Coracle Ride आणि क्लिप जम्पिंग असे काही ॲक्टिव्हिटीज आहेत ज्या 4-5, त्या करून झाल्यानंतर लंच आणि लंचनंतर पुढे अंजनी हिल, असा काहीतरी आजचा दिवसाचा प्लॅन आहे. पूल पण आहे आणि तो तुम्ही एन्जॉय करू शकता मस्त. तर रुपेश खेळतोय. त्याचं क्लायमेट एकदम पाहून जो रात्रीचा थकवा होता सगळा बसमधला तो निघून गेलेला आहे. रेडी होऊन चाललो होता. बाकी इकडे क्लायमेट एवढं सुंदर आहे, एवढं छान आहे, फ्रेश वाटतं एकदम. तर आत्ता आमचा ब्रेकफास्ट झाला आणि ब्रेकफास्टसाठी बघा किती छान म्हणजे सोय आहे इकडे, मस्त आहे. आणि इकडे तुम्ही ब्रेकफास्ट करता आणि साईडलाच फार्मिंग होतं आहे, म्हणजे हे खूप छान आहे. आणि इकडे बसण्यासाठी एकदम छान सोय. आणि आजचा लंच पण इकडेच असेल आणि डिनर आम्ही जे पहिलं हॉटेल दाखवलं होतं तिकडे. हे असे हॉटेल्स आहेत तिकडे, जर तुम्हाला तिकडे पण करायचं आहे स्टे तर करू शकता तुम्ही. रिजनेबल रेट आहेत, म्हणजे सॅटर्डे संडे इकडे थोडं रेंज कॉस्ट जास्त असते. बाकी अदर डेज आलात तुम्ही तर इकडे जास्त तुम्हाला चार्ज, म्हणजे 1000 1500 समथिंग असा चार्ज असेल. तर सॅटर्डे संडेमध्ये हेच चार्जेस तुम्हाला 2000 to 2500पर्यंत द्यावे लागतात.
हम्पीची संस्कृती ही प्राचीन विजयनगर साम्राज्यातून आलेली आहे. येथील लोक अजूनही पारंपरिक कन्नड आणि दक्षिण भारतीय जीवनशैली पाळतात. अतिशय साधेपणा, नम्र बोलणे आणि पर्यटकांबद्दल आदर यामुळे हम्पीला भेट देणाऱ्यांचा अनुभव अधिकच सुंदर होतो.
हे पहा, हे जे बॅकवॉटर इकडे ही साईट आहे आपली, ते पहा तिकडे Coracle Ride. आणि तुम्हाला क्लिफ जम्पिंग करायचं असेल तर इकडे करू शकता. क्लिफ जम्पिंगचा पॉईंट पुढे आहे आणि कोरेकल राईडसाठी इकडे आपल्याला राईड करायची. ठीक आहे, तर आत्ता खाली जाऊ, सगळे उतरतोय आम्ही हे बघा क्लिफ जम्पिंगसाठी. मस्त आहे व्ह्यू एकदम. हे पहा बॅकवॉटर, स्वच्छ पाणी. याला बोलतात Coracle Ride. हे पूर्ण एक राऊंड मारतात, म्हणजे तिकडेपासून इथपर्यंत. आणि मग ज्यांना क्लिफ जम्पिंग करायची त्यांना पुढच्या पॉईंटला सोडतात, जिकडे थोडं डीप आहे. तर आत्ताच राईड केली Coracle Ride. तर ही तुंगभद्रा रिव्हरचं हे बॅकवॉटर आहे आणि बॅकवॉटरमध्ये ही पारंपरिक पद्धत आहे या लोकांची. या राईडमध्ये एक चांगला म्हणजे एन्जॉय करू शकता, तो अनुभवायला मिळतो इथे. आणि क्लिफ जम्पिंगसाठी, क्लिफ जम्पिंगला प्रॉब्लेम असा आहे की खाली दगड किती खोल आहेत ते आपल्याला अंदाज नसतो. आपण वरून जम्प केल्यावर त्या दगडांवर आदळण्याची भीती, त्याच्यामुळं थोडंसं मी अवॉइड केलं ती गोष्ट. बाकी Coracle Ride केली. या राईडचं साधारण 200 ते 300 रुपये पर पर्सन असा चार्जेस असतात. तुम्हाला एक हे लोक एक 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास त्या तुंगभद्रा रिव्हरच्या बॅकवॉटरमध्ये फिरून आणतात. मग त्यामध्ये जे गोलाकार फिरवलं जातं ते थोडंसं चक्कर येते, पण ठीक आहे, एवढासा एन्जॉय तुम्ही करू शकता.
तर आता ही राईड आणि हे करून आता लंच आणि लंच नंतर आपण जाणार आहोत अंजर्ली टेकडीवर. तिकडे तुम्हाला मी दाखवणार आहे सनसेट आजचा. तर छोटासा ट्रेक असेल तिकडे, कारण थोडं उंचावर आहे, तर तोच आज अनुभवणार आहे आपण. आणि बाकी हे पाहताय तुम्ही, हे तुंगभद्रा रिव्हरचं बॅकवॉटर आहे. इथून 20 ते 30 किलोमीटर अंतरावर तुंगभद्रा रिव्हर आहे. हाय व्हेज लंच. आत्ताच जेवण झालं, मी दाखवलं तुम्हाला, छान जेवण होतं. आणि आता चाललोय आम्ही जेवण करून अंजर्ली हिल. छान आहे ओव्हरऑल हम्पी एकदम बेस्ट आहे. तुम्हाला दुसरी एक गोष्ट इकडे सांगेल की इकडे क्लायमेट एवढं छान आहे ना, आता जास्त पोल्युशन वगैरे तुम्हाला पाहायला मिळत नाही इकडे. आणि इकडे फक्त भात शेती जास्त होती. मी सकाळी तुम्हाला शेती दाखवली आणि ओव्हरऑल खूप छान आहे हम्पी कर्नाटक. तर एकदा मस्ट विजिट करा एकदा.